Hello friends,
Hello friends, welcome to my new vlog.
हे चांगलं आहे का?
Good morning कर.
हे हे चांगलं आहे.
काय ते गुड मॉर्निंग कर ना.
Good morning.
काय खाती तू?
अंडा छान लागला.
छान लागला का?
तू खांब काय?
नाही, तू खा. मी आता चहा पिले ना.
हा का?
तर शिवात्मजा सकाळी सकाळी खाते उकडलेलं अंड. मला देते की एक शिव?
हे काय याच्यात?
अंडा आहे मस्त
याच्यात काय?
अंडा. फिनिश कर सगळा, चल. छान. कोणी दिला अंडा तुला?
बाबांनी.
बाबांनी दिला. छान.
मग काय करणार मग मी?
तू मावशीची आठवण येते का? जायचं का मावशीकडं? नाही का?
जास्त
जायचं? कुठे आहे मावशी?
मावशी गेली जुमंग करायला.
कुठं गेली मावशी?
मावशी गेली जुमंग करायला.
म्हणजे कोणत्या गावाला गेली?
जुमंग मी गावाला.
शिवला माहितीच नाही काहीच.
तर छान असं आवरून झालं आणि त्यानंतर अशी मस्त देवपूजा केली आणि देवपूजा कराय करण्यासाठी शिवात्मजा देखील माझ्यासोबतच होती. आणि इथं शिवात्मजाचं तुळशीला अगरबत्ती, पाणी पाणी घातलं आणि त्यानंतर असं जे जे करते.
जय श्रीराम.
काय केलं तू आता? जे जे बाप्पा करते का?
आणि त्यानंतर तुळशीची साफसफाई देखील सुरू झाली इथं शिवात्मजाची.
आता काय करती?
मी माती काढतो याची.
कशाला?
याची छान माती नाही.
नाही का? मग काय चाललंय आता ते? काय चाललंय? इकडं बघ, हे बघ काय.
अरे मी बस करतोय.
जय जय बाप्पा झाला का? जय जय बाप्पा केला का? केला का? कोण करीन जय जय बाप्पा? कुठे जय जय बाप्पा?
आ नाही, डोळेच गेलं माती.
काय झालं? चटका बसला? मग कशाला तिथे हे करते मग? नको करू सांगितलंय ना. माती कशाला काढते मग?
बापले बापले, किती काम चाललंय रे बाबा. कोण करतंय काम?
मी
कोण आहे तू?
मी काका आहे.
तुझं नाव काय?
माझं नाव शतमाज आहे.
शिवात्मजा आहे का? पूर्ण नाव काय तुझं? पूर्ण नाव काय?
पूर्ण नाव बी श ओंकार आहे.
पापाचं नाव काय?
पप्पाचं नाव ओंकार आहे.
आणि सरनेम काय?
संध्या आडी.
काळे का? माती नको काढू.
आणि त्यानंतर असं आम्ही तयार होऊन गावाकडे चाललो आहे, कारण आज शिवची मावशी आणि काका येणार आहेत.
कुठं चालली? मावशीकडे चालली का?
तर आम्ही चाललो आहे गावाला. आणि इथं बघा शिवात्मजा
इकडं बघ.
तर सातले मुंगे जाधव.
अशी तयार झाली आहे आणि तिची पळपळ सुरूच आहे,
कुठं?
मुंगे जाधव.
म्हणजे तशी ती शांत बसतच नाही. आणि इथं शिवात्मजाची आजी बाबा.
ऐकलं तो?
आणि आता आम्ही निघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथे पोहोचले गावाला आणि इथे आहे माझी आजी म्हणजे शिवात्मजाची पणजी. आणि शिवात्मजाची काकी आजी घासते भांडे. आणि इथे शिव बघा पणजीसोबत खेळतीये शिवात्मजा. आणि हे आहे आमचं गावाकडचं घर. आणि इथे काकीने मस्त अशी मटण मटण बनवलेलं आहे. बघू शकता किती छान अशी मटणची भाजी दिसते आणि रस्सा तर्री मस्त आलेली आहे. आणि इथे आलेले आहे शिवची मावशी आणि काका.
आली आमची मावशी जाऊया.
आणि हे आहे शिवची मावशी. आणि नंतर दुपारी सगळं जेवण झाल्यावर, सगळं आवरल्यावर आम्ही घराच्या मागच्या साईडला मस्त कॉट टाकून असं झोपलो होतो. इथं झोपली आहे शिवची पणजी आणि झोक्यामध्ये शिवात्मजासाठी झोका बांधला आहे आणि त्यामध्ये शिवात्मजा मस्त अशी झोपली आहे झाडाच्या सावलीमध्ये, कारण घरामध्ये पण खूप गरम होत होतं. आणि इथे बघू शकता शिव किती छान अशी झोपली आहे निवांत. आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत. गावातील देवी देवीची म्हणजे यात्रा होती, तर तिथे दर्शन घेण्यासाठी निघालोय सगळे. शिवात्मजाने घेतला आहे तिथे बलून, शिवात्मजाच्या काकांनी तिला बलून घेऊन दिलाय. दर्शन घेण्याच्या आधी शिवात्मजाचं चाललं होतं मला बलून घ्यायचा आहे. त्यानंतर आम्ही गेलो माझ्या चुलत चुलत्यांच्या घरी.
काय साई?
तर इथे बघा शिवचा छोटा मामा आणि त्यांच्याकडे नुकतेच मांजरीला पिल्लं झाले होते. तर हे आहे एक छोटंसं पिल्लू आणि शिवात्मजा म्हणजे कंटिन्यू पिल्लाजवळच बसलेली होती की मग कधी त्याला पकडेल हातामध्ये.
आणि त्यानंतर आम्ही शेवगावला आलो कपडे घेण्यासाठी.
ह्याला ओटी.
आणि त्यानंतर थोडं सोनं देखील बा बघायचं होतं, तर त्यासाठी पण आलो. आणि ही सगळी कामं झाल्यावर मस्त घरी येऊन जेवण केलं, पनीरची भाजी वगैरे. आणि त्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम आणि आईने दीदीची अशी ओटी भरली आणि त्यानंतर ते घरी जाण्यासाठी निघाले. दीदी म्हणजे ही माझी छोटीच बहीण आहे, पण आम्ही तिला सगळे दीदी म्हणतो. इथं आहे काकी, आई आणि दीदी.
थांब दोन मिनिटं.
आणि ते सगळे जाण्यासाठी निघाले आणि शिवात माझ्या मागं लागली होती की चला मला पण यायचंय काकांच्या. आणि ती खूप जोरजोरात रडत होती कारण मी गाडीत बसत नव्हते म्हणून.
आईला नाही यायचं, तुझा ना मावशी काकांसोबत जा.
तर तिला पण जाण्याची इच्छा होती की जाय जायचे, मागं लागली होती ती. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा. Thanks for watching.